जनसेवेस्तव असे कचेरी डाकूंची ती गुहा नसे. मेजा खालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लाटू नका. कुसुमाग्रज अर्थात विष्णू वामन शिरवाडकर यांनी जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळून पन्नास वर्ष पूर्ण झाली होती त्यावेळेस स्वातंत्र्य देवतेची विनवणी असं एक काव्य केलं होतं आणि या काव्यातून त्यांनी तत्कालीन व्यवस्थेवर, तत्कालीन जी काही राजकीय सामाजिक व्यवस्था होती देशाची त्या व्यवस्थेवर परखड मत व्यक्त केलं होतं, एक टीका केली होती. मेजा खालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लाटू नका असं त्यांनी का म्हटलं असेल? कारण की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे काही पन्नास वर्ष होते त्या पन्नास वर्षात देशाने जे काही प्रगती करायला पाहिजे होती किंवा जे काही परिवर्तन देशामध्ये व्हायला पाहिजे होतं किंबहुना ते परिवर्तन झालं नव्हतं, किंबहुना तसा विकास झाला नव्हता. म्हणून एका कवीला त्या काव्यातून विनवणी करावी लागली, म्हणजे स्वातंत्र्य देवतेला काय अपेक्षित आहे ते मांडावं लागलं. आता ते भ्रष्टाचारावर आपलं परखड मत व्यक्त करतात. किंबहुना जे काही देशाचा विकास असतो तो नोकरशाहीवर अवलंबून असतो. जे काही तीन स्तंभ आहेत आपल्या या देशाचे, त्यामध्ये कायदेमंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल आणि न्यायव्यवस्था असेल. या तीनही स्तंभातील महत्वाचा स्तंभ जो आहे कार्यकारी. अर्थातच जे काही देशाची पार्लमेंट आहे जी कायदे बनवते, नंतर जी काही एक्झिक्युटिव्ह बॉडी आहे त्यामध्ये मग सगळी व्यवस्था क्लास फोर पासून तर क्लास वन पर्यंत जे काही अधिकारी कर्मचारी असतात ते त्या एक्झिक्युटिव्ह बॉडीमध्ये, त्या कार्यकारी मंडळामध्ये समाविष्ट असतात आणि याच लोकांच्या हातात किंबहुना देश असतो. देश जरी एखादी सत्ता, एखादा राजकीय पक्ष चालवत असला तरी प्रत्यक्ष जो काही नोकरदार असतो तो नोकरदारच या विविध सभेतून लोकांची कामे करत असतात. म्हणजेच काय, किंबहुना देशाचं देशाचा विकास या लोकांवर डिपेंड असतो आणि म्हणूनच कुसुमाग्रजांनी हे काव्य लिहिलं असावं आणि त्या काव्यातून स्वातंत्र्य देवता देशाला, देशाच्या लोकांना विनंती करते की मला काय हवं आहे, मला काय अपेक्षित आहे ते. मी आज हा जेवढा काही इंट्रो तुम्हाला दिला कुसुमाग्रजांच्या त्या कुसुमाग्रजांच्या त्या ओळीचा, तर त्या मागे पार्श्वभूमीही तशीच आहे. अर्थात मी आज बोलणार आहे आपल्या वाशिम जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत आपले वैभव वाघमारे यांच्यावर झालेल्या आरोपासंदर्भात.
म्हणजेच सात महिन्यापूर्वी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा जो काही कार्यभार त्यांनी सांभाळला आणि या एकंदरीत सात महिन्याच्या कारकिर्दीमध्ये वैभव वाघमारे यांनी जे काही नवीन नवीन कामे केलीत, नवीन नवीन शैलीद्वारे त्यांनी काही बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला, या बदलामुळे जिल्हा परिषदेच्याच कर्मचाऱ्यांनी, त्यामध्ये मग ग्रामसेवक असतील, शिक्षक असतील किंवा तत्सम काही क्लास थ्री क्लास फोरचे कर्मचारी असतील, यांनी त्यांच्या विरोधात बंड पुकारले आहे आणि आपल्याच सीईओला, आपल्याच अधिकाऱ्याला त्यांनी हुकुमशाह असं घोषित केलंय. कारण की हुकुमशाही पद्धतीने सीईओ वैभव वाघमारे हे काम करतात आणि पदाचा दुरुपयोग करून त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे असा त्यांचा आरोप आहे. यासोबतच अनेक प्रकारचे आरोप त्यांनी केलेले आहेत की सीईओ वाघमारे हे प्रसिद्धी पिसाट आहेत आणि म्हणजे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी त्यांनी जे काही हे कामे केलेले आहेत, किंबहुना माध्यमांच्या नजरेत यावं, माध्यमांनी आपली दखल घ्यावी म्हणूनच यांनी हे बदल केले असावेत असा आरोप त्यांनी केला आहे. आणि येत्या एक ऑक्टोबर पासून जिल्हा परिषदेचे हे कर्मचारी सामूहिक रजेवर जाणार आहेत, तशा प्रकारचं पत्र, तशा प्रकारची तक्रार ग्रामविकास प्रशासनाला वैभव वाघमारे यांच्या विरोधात या संघटनांनी दिलेली आहे. अनेक संघटना आहेत, शिक्षक संघटना असतील किंवा क्लास थ्री क्लास फोर चे जे काही अधिकारी कर्मचारी असतील यांच्या संघटना असतील जिल्हा परिषदेच्या, त्यांनी ते बंड पुकारलं आहे. मागील फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये वैभव वाघमारे हे रुजू झाले आणि रुजू झाल्याच्या अगदी पहिल्या दिवसापासूनच जो काही प्रशासक असतो, ॲडमिनिस्ट्रेटर, त्यांनी आपल्यातील एक प्रशासक जागा केला. ट्री प्लांटेशन असेल, स्वच्छता अभियान असेल, असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले. अर्थात हे उपक्रम कुठेही इतरत्र राबवले जातात, म्हणजे वैभव वाघमारेंनी काही नवीन केलं अशातला भाग नव्हता, मात्र त्यांची जी काम करण्याची पद्धत होती थोडीशी वेगळी जाणवली, इतरांपेक्षा थोडीशी हटके होती. अर्थातच सीईओच्या कॅबिन समोरचा जो काही दरवाजा होता तो बंद असायचा, कारण की जर तुम्हाला सीईओला भेटायचं असेल तर अधिकृत तशी अपॉइंटमेंट घेऊनच तुम्ही त्यांना भेटू शकत होतात. मात्र वैभव वाघमारे यांनी सर्वसामान्यांसाठी आपल्या कॅबिनचे दारं खुली ठेवले होती. ॲज पर I know, जसं मला माहीत आहे, जेवढं मला माहीत आहे, त्यांनी तक्रार निवारण दिन सुरू केला.
आणि नेमकी प्रॉब्लेम इथेच झाला, कारण की या रात्री एक एक वाजेपर्यंत ते स्वतः विविध आस्थापनातील त्या त्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन जिल्हा परिषदेच्या त्या हॉलमध्ये बसायचे. एक एक वाजेपर्यंत वेळेची पर्वा न करता, घड्याळाच्या काट्याकडे न बघता त्यांनी काम केलं. लोककेंद्री प्रशासन करण्याचा त्यांनी आज पाळतो यशस्वी प्रयत्न केलेला आहे. तर किंबहुना तशा प्रतिक्रिया समाजातून येत आहे. मात्र सात महिन्याच्या या कारकिर्दीमध्ये जे काही कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांनी आत्ता इतक्यात आरोप केला दोन दिवसापूर्वी, त्यामध्ये की मुख्य आरोप आहे की पदाचा दुरुपयोग आणि बोलक्या भिंती ही कन्सेप्ट त्यांनी लागू केली. आता ती कन्सेप्ट नवीन नाही, मात्र जर का प्राथमिक शिक्षणामधील मरगळ उदासीनता आहे, ही उदासीनता जर घालवायची असेल तर ते शिक्ष ते शैक्षणिक प्रांगण थोडंसं प्रसन्न असायला हवं, थोडंसं बोलकं असायला हवं, थोडं रंगरंगोटी असायला हवी. मग बालवाडी असेल, शाळा असेल, बोलक्या भिंतीचा उपक्रम त्यांनी सुरू केला. अर्थात या उपक्रमाला तेवढा निधी देखील लागणार होता. आता शासनाने निधी त्यासाठी दिलाय नाही दिलाय ही माहिती नाहीये, मात्र त्यांनी एक लोकवर्गणीतून लोकसहभागातून हे कामं करावीत असं काहीतरी सूचित केलं आणि विविध कला शिक्षक असतील किंवा तत्सम होतकरू लोक असतील यांना बोलवून रंगरंगोटी कशी असायला पाहिजे, चित्र कशी असायला पाहिजे याची पूर्ण रेखाटन केलं आणि दोन तीन महिन्यामध्ये हा पूर्ण प्रोजेक्ट त्यांनी तयार करून बहुतांश जिल्ह्यातील अंगणवाड्या सध्या बोलक्या झालेल्या आहेत. मात्र आरोप असा आहे की जे काही अंगणवाडी सेविका आहेत त्यांना गावातून वर्गणी गोळा करण्यासाठी एक त्यांच्यावर कंपल्शन करण्यात आलं होतं, त्यांना एक सक्ती करण्यात आली आली होती की एवढी एवढी रक्कम तुम्ही जमा कराच. निवेदनामध्ये त्या तक्रारीमध्ये असा उल्लेख आहे. बोलक्या भिंती करण्याचा हा उपक्रम यामागे जी काही मानसिकता होती त्यांची की शिक्षणामधील जी काही उदासीनता होती ती उदासीनता घालून टाकण्यासाठी त्यांचा तो एक प्रयत्न होता आणि किंबहुना तो यशस्वी देखील होताना आपण पाहतोय, कारण की बऱ्याचशा शाळेच्या भिंती बोलक्या झाल्या, त्यांना तिथं प्रसन्न वाटतंय. आता हा झाला एक भौतिक सुखसुविधांचा भाग. दुसरा असा महत्त्वाचा आरोप त्यांच्यावर केला गेला की विनाईल बोर्ड जे असतात त्या बोर्डवर काहीतरी पेंटिंग विचार करायचे असतात, महागडं असतं ते काम. ते विनाईल बोर्ड लावण्यासाठी शिक्षकांना सक्ती केली की तुम्ही तुमच्या पगारातून पैसे खर्च करा.
ठीक आहे. आता शिक्षक म्हटल्यावर जे पैसे खर्च करायचे आहेत ते विनाईल बोर्डसाठी, विनाईल बोर्ड लावायचं आहे ते आपल्या शाळेमध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचा शिक्षकाचा गुण म्हणजे काय तर सामाजिक बांधिलकी. शिक्षक हा समाजाचा, शाळा ही समाजाची आरसा असते. समाज किंबहुना शाळेमध्ये आपलं प्रतिबिंब पाहत असतो आणि त्या शिक्षकाने जर शाळेसाठी थोडंसं योगदान दिलं, किंबहुना आपण स्वतःपासून सुरुवात केली, असं आपण म्हणतो charity begins at the home, म्हणजे एका शिक्षकाने जर पुढाकार घेऊन हे काम केलं तर आपसुकच गावातील लोक देखील उत्साहाने त्यात सहभागी होतील आणि एक सामूहिक कार्य म्हणून, एक लोक चळवळ म्हणून ते कार्य पूर्णत्वास जाईल असा त्यामागचा हेतू होता. म्हणून शिक्षकांना ते काम करण्यास सांगितलं होतं. मात्र आरोप असा आहे की शिक्षकाच्या पगारामधून हजारो रुपये खर्च करायला लावले, मात्र जी काही रक्कम खर्च करायला लावली ती शाळेच्या भौतिक डेव्हलपमेंटसाठी, भौतिक विकासासाठी. अजून एक आरोप असा होत आहे वाघमारे यांच्यावर की हे हुकुमशाह आहेत, मनमानी पद्धतीने काम करतात, प्रसिद्धी पिसाट आहेत, फक्त प्रसिद्धीसाठी एक स्टंटबाजी करतात. जेव्हा ते आले होते वाशिमला नव्याने तर त्यांनी ग्रामसेवकांची एक कार्यशाळा जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये घेतली होती, मुख्याध्यापकांची एक कार्यशाळा त्याच प्रांगणामध्ये घेतली होती. सगळे मुख्याध्यापक लोक, शिक्षक लोक असे खाली बसले होते मॅटवर आणि सीईओ त्यांना गाईडलाईन देत होते आणि ग्रामविकासाची, शाळा विकासासाठी त्यांना संबोधन करत होते. हे सुद्धा आम्ही पाहिलं आहे, अनुभवलं आहे. कामात कसर करणारे जे काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांना निलंबन करणे ही देखील त्यांच्या कामाची स्टाईल. यामध्ये नायक चित्रपटामधील जे जे अनिल कपूर जी कार्यवाही करतात त्या स्टाईलने ते कार्यवाही करायचे आणि आज पाहतो त्यांनी सात महिन्याच्या या कार्यकाळामध्ये दोन ग्रामसेवक आणि एका शिक्षकाला निलंबित केलं आहे. आरोप काय तर कामात हयगय केल्यामुळे, कामात अनियमितता असल्यामुळे. तर या या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीतच आहे, विविध वृत्तपत्रामधून, माध्यमामधून तुम्हाला या गोष्टी, या घटना अवगत असतीलच. सगळ्यात महत्वाची बाब की प्रसिद्धी पिसाट ते आहेत का, प्रसिद्धी पिपासू ते आहेत का? आता एक क्लास वन दर्जाचा माणूस प्रसिद्धी पिसाट असणे, मला एक सांगायचं आहे की या लोकांची जी मॅच्युरिटी लेवल असते खूप उंच प्रकारची असते, खूप हाय लेवलची असते आणि यांना या प्रसिद्धीशी किंवा या कौतुकाशी काही देणं घेणं नसतं. पहिली गोष्ट.
आता सीईओ वाघमारे ज्यावेळेस वाशिमला रुजू झाले त्याच दरम्यान एप्रिलमध्ये मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या उपक्रमाचा निकाल लागला होता आणि या निकालामध्ये वाशिम जिल्ह्यातील साखरा येथील स्वर्गीय अटल अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद शाळा या शाळेला राज्यातून प्रथम क्रमांक मिळाला होता. त्या घटनेचं वृत्तांकन करण्यासाठी आम्ही सगळे तिथे गेलो होतो. शिक्षण विभागाचे प्रमुख म्हणून सीईओची बाईट घ्यायची होती. आता जर सीईओ प्रसिद्धी पिसाट असते तर त्या घटनेचं श्रेय त्यांनी घेतलं असतं, मात्र त्यांनी साफ नकार दिला की हे कार्य माझ्या कार्यकाळात झालं नाहीये, जे काही वसुमना पंत मॅडम होत्या त्यांचं ते क्रेडिट आहे असं ते बोलले आणि त्यांनी बाईट देण्यास नकार दिला. त्या शाळेचं अभिनंदन केलं आणि त्यांनी बाईट देण्यास नकार दिला. अशा अनेक योजना असतील, मग असे अनेक उपक्रम असतील. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांची बाईट्स घेण्याकरता गेलो टीव्हीवर, सीईओ नाही बोलले आणि जे काही तत्सम अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्या डिपार्टमेंटचे, त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याची बाईट्स घ्यावी असं ते म्हणाले. अलीकडे त्यांनी एक उपक्रम सुरू केला की विविध आस्थापनातील जे काही अधिकारी आहेत, उल्लेखनीय काम करणारे कर्मचारी आहेत, त्यांच्या कामाचा आढावा ते घेतात आणि महिन्याला असे छानपैकी एक चार्ट तयार करतात, बॅनर तयार करतात. त्या बॅनरवर त्यांचे नाव, त्यांचे फोटो, त्यांच्या कामाची विस्तृत माहिती तिथे छापलेली असते. आता संपूर्ण प्रांगणामध्ये हे बॅनर लावलेले आहेत. त्या पूर्ण प्रिमायसेसच्या त्या भिंती रंगरंगोटी बोलक्या केलेल्या आहेत, सुविचार आहेत, महापुरुषांचे घोषवाक्य असतील, सुविचार असतील तिथे. म्हणजे आलेल्या माणसाला तिथे काहीतरी समाधान वाटलं. सरकारी काम आणि सहा महिने थांब ही जी काही म्हणतो म्हणा आपण, ही किंबहुना त्यांनी खोटी करून दाखवली आणि झटकेपट निर्णय अशी ख्याती त्यांची अल्पावधीच तयार झाली होती. आता ते जर प्रसिद्धी पिसाट असते तर त्यांनी मग स्वतःची प्रसिद्धी केली असती, स्वतःचे फोटो लावले असते. ते जे काही बॅनर झळकत आहेत तुम्ही पाहू शकता या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला, त्या बॅनरमध्ये सीईओचा कुठेही फोटो नाही. फक्त त्यांनी काय घडवून आणलं, काय केलं या कार्याची दखल माध्यमांनी घेतली. माध्यमांना ते कधी अप्रोच नाही झाले, कारण की माध्यमाचं ते कामच असतं. जे काही उल्लेखनीय कामं असतात ज्यापासून समाजाला एक प्रेरणा भेटते, प्रोत्साहन भेटते, विधायक दिशा भेटते, अशा कामांना प्रसिद्धी देण्याचं कार्य, कर्तव्य हे माध्यमांचं असतं. मग इथे प्रसिद्धी पिसाटूपणा कुठे आला? सगळ्यात महत्वाचं म्हणजे अकोला ते वाशिम, वाशिम ते अकोला असं अपडाऊन करणारे हे शासकीय कर्मचारी, हे चाकरमानी तीन पंचा पंचेचाळीसला म्हणजे पावणे चार वाजता ऑफिसमधून गायब होत असत, हे मी पाहिलेलं आहे. कारण की साडेचारची इंटरसिटी गाडी पकडण्यासाठी अकोला जाणारे कर्मचारी पावणे चार वाजता ते ऑफिस सोडून जायचे. म्हणजे हे ॲडजस्टमेंट सुरू होती पहिली. वैभव वाघमारे सर आल्यापासून त्यांना ते थंब करणं कंपल्सरी केलं, मॅन्डेटरी केलं, बायोमॅट्रिक, आणि सहा वाजेपर्यंत सर्व काम करू लागले. उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील त्यांनी शिक्षा दिली, दंड दिला. त्यामध्ये मग पगार कपात असेल किंवा काही इतर इतर कामं असेल. आता ठीक आहे, सकाळी उशिरा येणारे कर्मचारी अनेक काही कारणे असू शकतात, उशिरा उशीर होऊ शकतो, कारण की कुठ कुठल्याही कर्मचाऱ्याला वाटत नाही की आपण कार्यालयाला उशिराने पोचावं. मात्र असू शकतात काही गोष्टी, त्यामुळे उशीर होतो. जर असं असल्यास तुम्ही तसं इन्फॉर्म करा, ते असं देखील त्यांनी सांगितलं होतं. आता तरी देखील हे जे काही कर्मचारी होते, वेळेवर येणं वेळ आणि जाणं हे सुरू झालं, म्हणजे कामामध्ये नियमितता आणली होती. जी काही अनियमितता होती ती त्यांनी दूर केली होती. किंबहुना यामुळेच काय ते हुकुमशहा ठरतात, हुकुमशहा ठरले असावेत. अजून एक महत्वाची गोष्ट, आपला वाशिम जिल्हा हा आकांक्षित आहे. पंचवीस वर्ष या जिल्ह्याला निर्मिती होऊन पूर्ण झाले. जसे देशाला आपण देशाचा आपण अलीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, तसाच वाशिम जिल्ह्याचा रौप्य महोत्सव साजरा केला. मग या पंचवीस सव्वीस वर्षामध्ये मागच्या जो काही हा ठपका लागलेला आहे आकांक्षित जिल्ह्याचा, आकांक्षित याचा अर्थ मागास, जे काही निकष आहेत विकासाचे, शिक्षण असेल, आरोग्य असेल, त्यामध्ये अनेक प्रकारचे निकष असतात, त्या निकषामध्ये जिल्हा मागासलेला आहे. आणि हा मागासलेला, हा आकांक्षित असलेला ठपका पुसून टाकण्यासाठी किंबहुना त्यांनी ते प्रयत्न केले होते. आता हे जो काही पंचवीस सव्वीस वर्षातलं जे काही तुम्ही पाहू शकता विविध राजकीय पुढाकारांचं काम, हे जे काही उदासीन राजकीय नेतृत्व, उदासीन इथली प्रशासकीय यंत्रणा, यामुळेच कदाचित आकांक्षित हा टपका वाशिम जिल्ह्याला लागलेला असावा. वाशिम जिल्ह्याचं नाव जरी घेतलं ना तुम्ही तिकडे मुंबई, पुणे किंवा कोकणामध्ये जिल्ह्याला साधी ओळख नाही. अलीकडे त्या केळकर मॅडमचं ते प्रकरण घडलं होतं, त्यामुळे वाशिम जिल्ह्याचं नाव अगदी देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. तरी देखील बहुतांश लोकांना अद्यापही माहित नाही वाशिम नेमकं आहे कुठं, वाशिम म्हणजे काय रे भाऊ. म्हणून एक प्रशासकीय सेवक आपल्या नव्या स्टाईलने, आपल्या नव्या शैलीने जेव्हा घड्याळाच्या काट्याकडे न पाहता काम करतो, तेव्हा तो त्यांच्याच कर्मचाऱ्यांमध्ये हुकुमशहा ठरतो.
तर बघा, ही हुकुमशाही म्हणजे लोकशाही प्रशासनातील जनतेचे सेवक जनतेच्या भल्यासाठी लोककेंद्री प्रशासन व्यवस्था लागू करण्यासाठी काही नियम कठोर करतात, मग त्यांचा तुकाराम मुंडे करायचा असतो. जसे तुकाराम मुंडे हे अधिकारी वारंवार त्यांची बदली होत असते त्यांच्या त्या स्ट्रिक्ट डिसिप्लिनमुळं, किंबहुना या संघटनांना देखील तेच हवं आहे. मान्य आहे त्यांनी वेतनातून काही पैसे खर्च करायला लावलेत, पण जे काही पैसा जे काही पैसा त्यांनी खर्च करायला लावला ते स्वतःच्या किंवा त्यांच्या फायद्यासाठी नाही नव्हे, तर जिथे आपण कर्तव्य करतोय, ज्या मुलांना आपण शिकवतोय, घडवतोय त्यांच्यासाठी. आणि ह्या गोष्टी सामाजिक बांधिलकीशी निगडीत असतात. आतापर्यंत ही गोष्ट लोकांना खटकली नाही, मात्र इतक्यात ही गोष्ट खटकल्याने या कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या तशी तक्रार केली आणि येत्या एक ऑक्टोबरपासून ते जिल्ह्यामध्ये कामबंद आंदोलन करणार आहेत. जेवढ्या ह्या संघटना सीईओ वैभव वाघमारे यांना विरोध करत आहेत, त्यापेक्षाही दुप्पट संघटना त्यांच्या भूमिकेचं, त्यांच्या या कार्यपद्धतीचं खुल्याने समर्थन करत आहेत. आज सहा ते सात संघटनांनी तसं समर्थन पत्र सीईओ वाघमारे यांना दिलं, जिल्हाधिकारी यांना दिलं, यांची बदली करण्यात येऊ नये. माध्यमावर माध्यमावर तुम्ही पाहू शकता त्यांच्या फेवरमध्ये किती कमेंट्स येत आहेत, किती पोस्ट येत आहेत, यावरूनच कळतं की या हुकुमशहाची, जे काही हुकुमशहा नावाची बिरुदावली त्यांना दिलेली आहे, डिक्टेटर. मित्रांनो, आपण जर उल्लेखनीय काम करणार तर नक्कीच त्याला प्रसिद्धी मिळणारच, कारण की माध्यमाची सध्या वानवा नाही. मी एका ठराविक माध्यमाबद्दल बोलत नाहीये, कारण की माध्यमाची सध्या स्पर्धा आहे, माध्यमाचं हे युग आहे. सध्या तुम्ही मोबाईलवर जरी व्हिडिओ किंवा काही फोटो करून टाकला तरी देखील त्याची ऑथेंटिकरित्या प्रसिद्धी होते. म्हणून जर तुम्ही असं काही कार्य कराल, लोककेंद्री कार्य करत असाल तर त्याची प्रसिद्धी होणं होतच राहणार. त्यामुळे सीईओ वैभव वाघमारे यांच्या विरोधात जे काही ॲलिगेशन्स या कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी लावलेले आहेत, ग्रामविकास विभागाला तसं पत्र दिलेलं आहे, तक्रार दिलेली आहे, या तक्रारीवर चौकशी होईल कदाचित. चौकशी अंती जे काही सत्य आहे ते बाहेर येईलच. मात्र या प्रकरणावर एक वाशिमकर म्हणून, एक वाशिम जिल्ह्याचे नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणाच्या भूमिकेला समर्थन करता? जर तुम्ही कर्मचारी असाल नसाल, नागरिक असाल, एक कर्मचारी म्हणून, एक विद्यार्थी म्हणून, एक नागरिक म्हणून तुम्हाला हे पटतं का? तुम्हाला असं वाटतं का की वैभव वाघमारे सर हे हुकुमशाह आहेत? तुम्हाला असं वाटतं का की शिक्षक, ग्रामसेवक किंवा तत्सम कर्मचारी यांच्यावर कुठेतरी अन्याय झाला? बघा, आपले मत नोंदवा. अशाच नवनवीन बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब आणि वेबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.